आठला गिरवेकर आणि नऊला भडवळकर. सोडा सेमी सहा सोडा. सुटला सुटला सेमी सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
भाऊ भाऊ तिथं मकावाल्याने ब- बैल धरून ठेवले तिथं. ते मालकांना, ते बैल मालकांना मारतायत वाटतं, बघा जरा जाऊन. काय नाही, यसनीला कासरा लावत नाही, त्यामुळे डॉक्टर ड्रायव्हर टाकतोय उडी. तिकडं मकत जाऊ दे, निदान आणखीन कुठं जाऊ दे.
घ्या सेमी सात लावून घ्या.